नमस्कार आज आपण महाशिवरात्री विशेष रेसिपीजमध्ये उपवासाचे डोसे आणि चटणी कशी तयार करायची हे पाहणार आहोत हे डोसे बनवायला अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही अगदी झटपट असे पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनवून तयार होतात डोशाला जाळी पाहणा अगदी सुरेख आलेली आहे आज आपण जरासुद्धा सोडा इनो कशाचाही वापर केला नाही तरीसुद्धा मस्त असे जाळीदार डोसे तयार झालेले आहेत कापसासारखे पांढरे शुभ्र आणि मस्त असे मऊ लुसलुशीत तयार झालेले आहेत तुम्ही हे डोसे किंवा घावन सकाळी जरी बनवले आणि दोन तीन तासांनी जरी खायला गेलात ना आहे तसेच मस्त असे मऊ लुसलुशीत राहतात अजिबात वातट किंवा कडक होत नाही डोशासोबत खाण्यासाठी मस्त अशी दोन मिनिटात तयार होणारी उपवासाची चटणी कशी बनवायची हे देखील सांगितलेलं आहे चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी देखील प्रेस करा मागील दोन तीन दिवसापूर्वी आपण उपवासाचे बरेच पदार्थ अपलोड केलेले आहेत पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा उपवासाचे घावन तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी भगर आणि पाववाटी साबुदाना पाच ते सहा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता ज्या वाटीने भगर मोजून घेतली ना अगदी सेम त्याच वाटीने मोजून पाव वाटी साबुदाणा घ्या हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे हे पहा साबुदाना आणि भगर अगदी छान असे भिजले गेले आहेत सुद्धा फुगून मस्त असं टम्म फुगलेलं आहे आता आपल्याला ह्या भगर आणि साबुदाण्यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते आपल्याला निथळून काढायचं आहे त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालायचं आहे आणि चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे लक्षात ठेवा हे मिश्रण बारीक करताना यामध्ये जर जास्तीच पाणी आलं तर जास्त प्रमाणापेक्षा व्यवस्थित होणार नाही त्यामुळे थोडं थोडं पाणी आपल्याला निथळूनच घ्यायचं आहे हे अशा प्रकारे मी थोडस आहे आता आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने दोन चमचे दही घालायचं आहे दही घातल्यामुळे काय होतं धिरड्याला मस्तशी जाळी पडते कारण आपण ह्यामध्ये जरासुद्धा सोडा न घालता छान असं धिरड किंवा घावन तयार करणार आहोत दही आंबट ताजं कोणतंही चालेल पण जास्तीचं दही जास्ती दहीसुद्धा वापरू नका आता लगेच चवीनुसार चा मीठ घालायचं आहे झाकण लावून जेवढं शक्य होईल ना तेवढं मस्त असं बारीक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे हे पहा अशा प्रकारे अगदी छान असं बारीक मिश्रण तयार करून घेतलेलं आहे एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात आता ह्याच पद्धतीने उरलेलं जे भगर आणि साबुदाण्याचं मिश्रण होतं ना ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे माझं दोन बॅच मध्ये चांगलं असं हे बारीक करून झालेलं आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपलं हे धिरड्यांचं किंवा घावण्यांचं मिश्रण अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे तुम्ही एकदा कन्सिस्टन्सी पाहून घ्या अगदी परफेक्ट आहे ह्यापेक्षा जास्तीचं पातळ किंवा घट्ट बनवायचं नाही आता तुम्हाला एकदम जाळीदार घावण हवं असेल ना तर अगदी असं सरसरीतच बॅटर तयार करून घ्यायचं आहे आता हे तयार करून घेतलेलं बॅटर एक दोन मिनटं एका दिशने चांगलं असं फेटून घ्यायचं आहे म्हणजे कसं त्यामध्ये हवा भरली जाईल आणि आपल्या धिरड्याला छान अशी जाळी पडेल आज आपण अगदी इंस्टंट धिरडं तयार करत आहोत सोडा किंवा इनो अजिबात घालणार नाहीये त्यामुळे आता हे तयार करून घेतलेलं मिश्रण जे आहे ना ते साधारणतः पंधरा ते वीस मिनिटासाठी साईडला ठेवून द्या म्हणजे मस्त असं जाईदा धिरडं तयार होईल आपलं हे मिश्रण भिजते तोपर्यंत आपण झटपट दोन मिनिटात तयार होणारी उपवासाची चटणी तयार करून घेऊयात चटणी तयार करण्यासाठी मी या ठिकाणी अर्धी सुक्या खोबऱ्याचे पातळ पातळ काप करून घेतलेले आहेत सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही ताजा ओला वापरू शकता दोन तीन हिरव्या मिरच्या दोन चमचे भाद्ये शेंगदाणे मुठभर कोथंबीर आणि थोडासा लिंबाचा रससुद्धा घालणार आहे आता एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घेतलेले सर्व साहित्य काढून घ्यायचं आहे आता मिरच्यांचं प्रमाण जे आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता लगेचच थोडंसं लिंबाचा रस घालायचा आहे एक चमचा साखर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे लागेल तसं वाटताना थोडं थोडं पाणी घालून मस्त अशी आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे आता तुम्हाला चटणीची थिकनेस कशी ठेवायची आहे जास्त पातळ करायची असेल तर तुम्ही पातळ करू शकता मी आज मध्यम कन्सिस्टन्सीची ह्या ठिकाणी चटणी तयार करणार आहे हे पहा या ठिकाणी अगदी झटपट अशी दोन मिनटात तयार होणारी उपवासाची चटपटीत अशी चटणी तयार झालेली आहे मस्तच रंग पण अगदी सुरेख आलेला आहे आता या ठिकाणी एक साधारणतः अर्धा तास झालेला आहे मी हे पेट ना भिजण्यासाठी साईडला ठेवलेलं होतं अगदी असं भिजलं गेलं आहे भिजल्यामुळे घट्ट वेळे झालेले नाही मी तर म्हणते आणखी थोडंसं पात्र झालेलं आहे पण ही कन्सिस्टन्सी ना अगदी परफेक्ट आहे अगदी घावण्यांसाठी किंवा धिरड्यांसाठी असं सरसरीत बॅटर हवं असतं आपण तांदळाच्या पिठाचे घावण कसे करतो त्यावेळेस सलसरीत बॅटर तयार करतो अगदी तसंच बॅटर करायचं आहे म्हणजे कसं आपले जे घावण आहे ना त्याला जाळी खूप छान पडते आता घावण तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे पॅन सुरुवातीला चांगला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे पॅनला अर्धा चमचा किंवा दोन तीन थेंब तेलाचे किंवा तुपाचे काय हे तुम्ही लावू शकता आता मी हे तयार केलेले जे बॅटर आहे ना ते एका पेल्यामध्ये घातलेलं आहे आणि हे धिरडं किंवा घावन घालताना ना कडेने सुरुवात करायची आहे थोडंसं वरतून घालायचं आहे आता धिरडं घालताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि मस्त असं धिरडं थोडंसं वरतून घातताना की घावण्याला किंवा धिरड्याला जाळीसुद्धा खूप छान पडते हे पहा अगदी छान अशी जाळी आत्ताच पडलेली आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता गॅसची फ्लेम मोठीच ठेवलेली होती एकदा का हे धिरडं किंवा घावन घालून झालं ना की गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आहे आणि कमी आपल्याला ह्या घावण्याची किंवा धिरड्याची वरची बाजू पूर्णपणे कोरडी होईपर्यंत घावण एका साईडने भाजून घ्यायचं आहे आता हे जे उपवास असं घावण असतं ना ते वरतून जास्त कोरडं फटफटीत वाटतं त्यामुळे ना वरतून तुम्हाला थोडंसं तेल किंवा तूप लावावंच लागणार आहे म्हणजे कसं घावण आहे ना छान असं भाजलं जातं हे पहा घावण कोरडं पडल्यामुळे थोडंसं पांढरं दिसत आहे त्यामुळे याच वेळी तुम्ही थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्या याचा अर्थ खालच्या बाजूने जे घावण आहे ना ते मस्त असं खरपूस भाजून तयार झालेलं आहे आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे कडा सेल करून घ्यायची आहे आणि घावणची बाजू आपल्याला बदली करून घ्यायची आहे वाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त असं जाळीदार हे घावण तयार झालेलं आहे रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे आता ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला हे घावण भाजून घ्यायचं आहे अशा प्रकारे मी दोन्ही बाजूंनी खरपूस असं घावण हे भाजून घेतलेलं आहे तुम्हाला जर थोडासा कडक घावण आवड आवडत असेल ना तो थोडा वेळ जास्त भाजायचं आणि नरम नरम घावणे आवडत असते ना फटाफट मऊ लसलोशी तो थोडा वेळ कमी भाजायचं तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे भाजू शकता आता हे भाजून घेतलेलं घावण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात ह्याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक घावण तयार करून दाखवते आता हे उपवासाचे घावण बनवायला ना फार सोपे आहेत अगदी झटपट तयार होतात विशेष म्हणजे अजिबात सोडा इनो कशाचाही वापर न करता हे घावण मी तयार केलेले आहे तरीसुद्धा खूपच छान असे जाळीदार तयार झालेले आहेत जर तुम्हाला हे अगदी नैसर्गिकरित्या पीठ आंबून घावन तयार करायचे असतील ना तर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व मिश्रण तयार करून घ्यायचं फक्त बारीक करताना दही घालायची गरज नाही तयार करून घेतलेलं भगर आणि साबुदाण्याचं जे जे बारीक करून घेतलेलं मिश्रण आहे ना, ना ते रात्रभर फर्मेंट करायला ठेवायचं सकाळी दुसऱ्या दिवशी उठलं ना की फक्त मीठ घालायचं आणि लगेचच घावन तयार करायला घ्यायचं दही किंवा सोडा घालायची अजिबात आवश्यकता नाही तरीसुद्धा खूप छान असणं नैसर्गिकरित्या आंबूनसुद्धा छान असं हे घावन तयार होतात दुसरं घावन देखील छान जायचं तयार झालेला आहे याची सुद्धा बाजू बदली करून घेऊयात हे पहा रंग अगदी आहे मस्त असं तयार झालेला आहे दोन्ही बाजूनी अगदी खरपूस असं कमी ते मध्यमासेवरती अंदाज घेत घेत भाजून घेतलेला आहे आता हे भाजून घेतलेलं प्लेट प्लेटमध्ये काढून घेऊयात याच पद्धतीने उरलेले सर्व घावणे मी तयार करून घेते कशी वाटली तुम्हाला माझ्याची रेसिपी आवडली असेल तर ह्या महाशिवरात्रीच्या उपवासाला असे मऊ लुसलुशीत घावण एकदा जरूर करून पहा घरातल्या सर्व व्यक्तींना आवडतील ही माझी शंभर टक्के खात्री आहे असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा